इचलकरंजीतील मुक्त सैनिक हाऊसिंग सोसायटी यांच्या वतीने देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन व सोसायटीचा 63वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे गत 40 वर्षापासून खंडित झालेली ध्वजारोहण, वर्धापन दिन आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्याची परंपरा यंदा नवनिर्मित संचालक मंडळाने पुन्हा सुरू केली. त्यामुळे सोसायटीमध्ये एकोपा व समाजामध्ये सोसायटीची प्रतिमा उंचावण्याचे काम केल्याबद्दल येथील सभासदामध्ये आनंद व्यक्त होत आहे. सोसायटीच्या 63व्या वर्धापन दिनानिमित्त कॅप्टन SP Thorat यांचा मोठा डिजिटल फलक सोसायटीच्या औद्योगिक भवन समोर लावण्यात आला होता. प्रारंभी वर्धापन दिन आणि 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण सोसायटीतील ज्येष्ठ सभासद भगत व औद्योगिकचे व्हाईस चेअरमन अलगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वर्धापन दिनाचे औचित्य साधत श्री सत्यनारायण महापूजा सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत अनुरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तीर्थप्रसाद व सभासदांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हाऊसिंग सोसायटीचे व औद्योगिक संघाचे सर्व संचालक व सोसायटीतील सर्व सभासद व वारस मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट प्रांतिक सदस्य मदन कारंडे, अजितदादा पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, दिलीप मुथा, ॲडव्होकेट अरुण खंजिरे, देवराज पाटील तसेच सोसायटीचे चंद्रकांत अनुरकर, सांगावकर, विजय मलाबदे, कोळेकर, अलुगडे, रोहिले, पडसलगे, पाटील, मेहतर, माने, लिपारे, कुलकर्णी, ढपाले, बेडगे, शेंडगे, पाटील, खामकर व गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सोसायटीची स्थापना होऊन 63व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत कार्यक्रमाचे आयोजन करत सर्व सभासदांना एकत्र आणल्याबद्दल संचालकांचे कौतुक होत आहे. या सोसायटीमध्ये बदल घडवण्यासाठी विजय मलाबदे यांनी पुढाकार घेत सर्व सोसायटी संचालक सभासदांना एकत्र आणून सोसायटीचा विकास व प्रगती होत असल्याचे गौरवोद्गार सभासदांनी काढले. कार्यक्रमाचे आयोजन हाऊसिंग सोसायटी व औद्योगिक संघाच्या संचालकांनी केले.